अचानकच काय झालं होतं काही कळलं नाही मला. त्या लाईव्हला ती बंद झाली, तर मग ही लावली आता डबल. या का पटपट. स्वामी संदेश. या किचनच्या खिडकीमधून ना ऊन येतं, मग जरा बरं वाटतं, म्हणून मी इथं बसले. ती लाईव्ह काय माहिती. स्वराज झोपलेला आहे ना तिकडं, म्हणून मग इथं लाईव्ह घेतली. <clears throat> काय विषय आहे ताई? बाई काय हा प्रकार, पागल झाले का तुम्ही? काय मग कसे आहात ते सांगा पटापट मला. माझं जेवण वगैरे सर्व आवरून झालेलं आहे आणि आता मी जाणार होती माझ्या साडीचा व्हिडिओ काढायला. पण झालं असं की जो मुलगा माझे व्हिडिओ काढतो तो दुसऱ्या ऑर्डरवर गेलेला आहे, त्याच्यामुळं. तुझे किचनचे ब्लॉग्स छान असतात. Thank you. ही माझी किचनच आहे, आता पण आवरलेली आहे, बघू शकता. दिसते. हे स्वराजने ड्रॉइंग काढलेली आहे तिथं. आमचा स्वराज स्वराज एक लय लय कारनामे करतो. Hello Mansi, Reena Patil, hi Mohini, hi. चेहरा लय खराब होत आहे माझा, काहीतरी चेहऱ्याला लावा लागेल. काय झालं ताई नक्की? काय माहिती काय सुरू आहे काय नाही, मला तर काहीच माहित नाही. न्यूज काय लागतायत, काय काय होत आहेत. मी लय घाबरली बाबा न्यूज बघून. मला असं वाटलं बस आता काही क्षणात पोलीस माझ्या घरात येतील आणि मला अटक करतील असं वाटलं बाबा मला. कारण कायदेशीर कसं असते ना, प्रत्येकाची बाजू ऐकतात, बरोबर? आणि तिथं किती खोटं बोलल्या गेलं हे सर्व आम्हाला माहिती पडलं. ताई तू खूप स्ट्रॉंग आहे. आपण स्ट्रॉंग राहायचं, कारण आपण चुकीचं नाही आहे. आधाराची गरज त्या लोकांना असते जे स्वतः काहीच करू शकत नाही. आपल्याला आधाराची गरज नाही आहे. बाबा मी काय म्हणते, तुम्हाला नाही सोडणार नाही आहे, परंतु आम्ही तुमच्यासारखा गाजावाजा नाही केला. आम्ही केली बघा, आम्ही केली बघा, बरोबर ना? आम्ही पण केली आणि तुमच्या चोवीस तासाच्या पहिले केलेली आहे. ओके, कळणार तुम्हाला पण. पुण्यामध्ये येऊ की जेव्हा आम्हाला अटक करतील तेव्हा. पुण्याला आलं की सांगा प्लीज, मी येईन भेटायला तुम्हाला. ओ my God. Yogita ताई, तुम्ही जामीन घ्यायला येणार का माझा, जर मला अटक झाली तर? ठीक आहे. आता तिथं मला जेलमध्ये जावं लागणार, मग काय तुम्ही मला भेटायला येसा? चला, मोहिनी ताई आता जेलमध्ये जात आहे, तर मी मोहिनी ताईची भेट घेते. रजनी राऊत, स्वरा कधी येणार? स्वरा फेब्रुवारी महिन्यात. स्वरा कधी येणार आहे? बरोबर आहे ताई. मग हो येईल. बरं बरं, ये बाई. सांगेन ना योगिता ताई, आपल्याला अजून तरी पोलिसांचा कॉल मेसेज काही आलेला नाही आहे. ज्या दिवशी आपल्याला कॉल मेसेज येणार त्या दिवशी मी तुम्हाला सांगणार की मी पुण्याला येत आहे, तुम्ही भेटा मग मला. बट अटक का होईल तुम्हाला तेच मला समजत नाही. इथं लोक बलात्कार करतात, खून करतात, त्या लोकांना अटक नाही होणार होय? आणि आमच्याकडे सर्व पुरावे असताना आम्हाला अटक होणार. मग यालाच म्हणतात खोटं बोला पण रेटून बोला. जेल मुबारक ताई, thank you ताई. आई ताई, आई भारी आहे ना? Thank you. Hello. आणि फनी शॉर्ट पहा, फनी शॉर्ट्स विथ राणी. हो, आई बरी आहे माझी. शीतल खंडारे, हा ताई. कर नाही तर डर कशाला, आपण काही चुकीचं केलेलं नाही आहे. मोहिनी, माझे शॉर्ट्स पहा, खूप हसू येईल तुला. ओके, बघते ना ताई, नक्कीच बघते. हॅलो अंकिता पाटील, काय म्हणता, शॉपिंग झाली का? बाईचा नवरा सात केस आहे तरी अटक नाही झाली आणि एक एफ आय आर करून म्हणते जेलमध्ये जाणार. ओ my God. बरं बरं, जाऊ द्या जेलमध्ये जा. घर म घरी आपण मन भरून जगलेला आहो, मन मारून आता जेलमध्ये जगू. ओके, अजून काही? मी अक्कोटवरून अक्कलकोटवरून. तुम्ही कशा आहात? मस्त. नाही बोलावलं होतं का तुम्हाला? आयशात हाय ताई. हॅलो आयशा. आई बरी आहे का? हो ताई, तुम्ही जास्त टेन्शन नका घेऊ, स्वामी बघत आहे सर्व. होत की नक्कीच नक्कीच. जेवण झाले का? हो, जेवण वगैरे झालं आणि आता मी ताई, तो किरण का दिसत नाही व्हिडिओमध्ये? सध्या डायव्हर्स नाही झाला ना, त्याच्यामुळे तो दिसत नाही. डायव्हर्स झाल्यानंतर त्याच्यासोबत पुन्हा तिसऱ्यांदा, चौथ्यांदा लग्न होणार आणि नंतर तो व्हिडिओमध्ये दिसणार. ताई, तुम्ही खूप हिंमतवान आहात. माझी कमेंट वाचताना ताई. उडत आहे हवेत ती बिंडोक. तुम्ही कमेंट नीट नाही वाचत. स्वरा कशी आहे? मस्त. ताई, पुष्पाचा डायलॉग शॉर्ट व्हिडिओ बघून खूप हसले. Thank you. ताई, नेटवर्क नाही का? हा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मिस्टर आले का घरी तुमच्याकडे? दिसतायत का माझे मिस्टर कुठं? मी तुमची व्हिडिओ पाहते इन्स्टाला, खूप छान आहे, पण खूप घाण कमेंट काही पण करतात. जाऊ द्या. हाय वहिनी ताई, कशा आहात? मस्त. ज्योती, जाऊ दे, इग्नो एन्जॉय कर. ताई, खूप जोक मारता, मस्त वाटते कॉमेडी. आज तर व्हिडिओमध्ये टाकलं ती शॉर्ट व्हिडिओमध्ये किरण. मी तिचे व्हिडिओ बघायचं सोडून दिलं आहे. मला तुमची व्हिडिओ लय आवडते. Thank you. माझं नाव नाही घेत. राणी मालवे. काही होणार नाही, सगळे प्रूफ्स ठेवा. प्रूफ्स आपल्याकडे सर्व आहे. ताई, मी तुमचे व्हिडिओ पाहते पेनवरून. तुमचे व्हिडिओ आवडतात मला. Thank you. हाय मोहिनी ताई. हॅलो. हाय ताई. मोहिनी, तू खरी आहे, तू घाबरू नकोस. मी घाबरणारच नाही आहे. आज लवकर आली. हा वेळ होता, म्हटलं चला घेऊया लाईव्ह. तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात दीदी. Thank you so much. Mohini, आता ती त्याच्यावर नको बोलू, केस झाली मग उगाच परत तुला अडचण येईल. ते त्याचीच वाळ करतात, तुम्ही अजून कशा चुका कराल? आपण कोणाच्याही चुका करत नाही, आपण चुकीचं केलं नाही. आमच्याकडचे पुरावे पाहून अजून आम्ही क्रॉस कंप्लेंट तिथंच तिच्यावर करणार आहे. ओके. ती किती खोटी बोललेली आहे ना, बघून घ्या. दोन हजार बावीस पासून या मुलीला त्रास होता आमच्याकडून, तर ही गेल्या महिन्यात माझ्याकडे कशी काय आली? सर्व होते व्हिडिओ आहे, जेवणाचे, खाण्यापिण्याचे, ओटी भरण्याचे, तिच्या नवऱ्यासोबत आली तो व्हिडिओ आहे माझ्याकडे. आणि पुन्हा तिने सासरी जाताना माझ्या माझ्यासाठी काही व्हिडिओ सोडले होते. आमची ओळख कधी झाली, काय झाली, मी शिर्डीला भेटली होती तोही व्हिडिओ आहे माझ्याकडे. मी पुण्या पुण्याला भेटली होती तोही व्हिडिओ आहे माझ्याकडे. बरोबर ना? सर्व प्रूफ्स आहे माझ्याकडे. हाय मोहिनीताई, तुमची व्हिडिओ आवडतात, माझं नाव घे ना. श्री स्वामी समर्थ. ती बिंडोक करी तर डेली डोकं दुखत दुख धुते आता. मम्मी कशी आहे? मस्त. हाय ताई, मी अंजनगावला राहते. ताई, स्वराज कुठे आहे? झोपला. ताई, स्वराज प्रेमाने बोलत जा कॉलवर. केस केस करून करून पागल झाली ती, झोपेत पण केस केस बोलत असेल. <laughs> काल ती म्हातारी आजी तुझ्यावरच बोलत होती लाईव्ह मध्ये. म्हातारी आजीला लाखाचं चॅनल करायचं आहे ना. स्वरा खूप आवडते. Thank you. ताई, कंटेन कधी कॅन्टीन चालू करणार? कॅन्टीन आता आपण रेटनी देत आहे. कॅन्टीन आता ही आमच्या इथे यात्रा आहे, हे बंद झाली की चालू होणार. एक मावशी पागल झाली आहे मोहिनी. राईट. ताई, जेवण झालं का? हो. तुमच्याकडे आला आणि नीट बसायची, काय काम पण नव्हती करायची, नुसतं मोबाईलमध्ये डोकं घालायची. हो बाबा, ब्लॉक ब्लॉक पडायलाच पाहिजे असं आहे ते. ताई, मी तुम्हाला मी क कोलॅबरेशनसाठी डी एम केला आहे, प्लीज रिप्लाय द्या. आयशा ज्वेलरी, ओके, ठीक आहे.
काय आहे तुमच्या इन्स्टाची I D? हेच आहे का आयशा ज्वेलरी? ती करी किती घाण दिसते, किती काळी काळी, ओ my God. स्वराला भेटायला जाणार आहे का हॉस्टेलला? हो, तिच्या शाळेत प्रोग्राम आहे, जायचं आहे मला उद्या. काय जेवण केलं ताई? ज्योती, म्हातारीचे दिवस भरले आता. हाय. तू फोटो टाकले म्हणून करीने पण टाकले. हो का? कशाचे टाकले? मी बघत नसते तिचा थोपकाळ. हाय मोहिनीताई, हॅलो. माहीत माहिती म्हणत होती माझ्या मुलाची बरोबरी त्या मुलावर होऊ नये. माझ्या मुलाची बरोबरी खरंच तिच्या मुलासोबत होऊच शकत नाही. बरोबर बरोबर बोलली ती. मोहिनी, नक्की माझे शॉर्ट्स पाहत, मला तुला हस हसू येईल. खूप मजेदार शॉर्ट आहे माझे, नक्की पहा लाईव्ह संपल्यावर मोहिनी. ओके, लिंक देशील मला. खुश खुशाली. आयशा शेख आहे ताई I D. Okay. पहिलीच का सत्या माझे शॉर्ट्स. करिश्मा तुम्हाला उलट बोलती. बोलू द्या बाबा. मी ह्याच लाईव्हवर कॉमेंट करेन. ओके. बोलू द्या, कोणाला काय बोलायचं आहे काय नाही. आपण तिच्यासारखी घाण तोंडातून काढायची नाही बस. ताई ती म्हणजे ती माझा मुलगा लय हुशार आहे त्या मुलापेक्षा. चांगली गोष्ट आहे बाबा, चांगली गोष्ट आहे, हुशार आहे तर आम्ही कुठं म्हणतो हुशार नाही आहे म्हणून. लय हुशार आहे तिचा मुलगा, खूप हुशार आहे. मेरिटमध्ये नंबर येतो त्याचा. दिसत नाही का तुम्हाला तो किती शाळेत रेग्युलर जातो? त्या त्याची आई त्याला किती किती चांगला त्याचा अभ्यास घेते, दाखवत नाही का ती तुम्हाला? तर ती करी तर काय फिल्टर लावून व्हिडिओ बनवते, काय रील बनते, तशी नाही दिसत. रिअलमध्ये लय काळी कुट्ट आहे ती. ताई मला टक्कल पडायला औषध बोला. ते टक्कल पुरे केस येणं काढून टाक आणि वीक लावायची सरळ सरळ. ताई आज कशी दुपारी लाईव्ह? मन केलं म्हणून हा आली. हागरी बोलते. हा, त्यांच्या तोंडात हाकते मी जाऊन म्हणून ते हागरी बोलतात. आधीच केस झालीये. मी घर बांधणार आहे. कोणाच्या? मला डॉलर छापायचे आहेत. ओके, छाप मग माझ्या नावावर. थोडी स्पोशी स्पॉन्टेड बेबी. ताई माझं नाव घ्या ना. माने ससाने. हा हा खरं काही समजलं नाही करिश्माचं. तुम्ही लोकसुद्धा एखादं प्रेस वाल्यावर त्यांचे कारनामे ओपन करा. तुमची आई पण बोलत होती, करिश्मा माझ्या मुलीचं नाव खराब करू नको, कारण सगळेच तिचं नाव खराब करून देतात. चांगलं करते ती तिचं नाव खराब करते. हाय ताई. ताई कुठे राहते? मला भेटायचं आहे तुला. मला आता कोणालाही भेटायचं नाही बाबा. कोणालाच भेटणार नाही मी आता. ताई प्लीज माझं नाव घ्या ना प्लीज. कळलेच असेल. अरे तुम्ही दोघं कोण आहे? I D मध्ये येऊ नका बाबा. जेवण झालं का तुझं? हो हो. हाय कोमल, कशी आहेस? मोहिनी तू खूप मेहनती आहे. नाही बा, आपण मेहनत नाही करत, आपण फक्त ड्रामा करतो.
मेहनत नाही करत बाबा, आम्ही ड्रामा करतो. आज दुपारी कशी काय लाईव्ह आली ताई? या वाटलं म्हणून आली. म्हटलं चला वेळ आहे तर घेऊया लाईव्ह थोडा वेळ. हो ना, आता झोप येत आहे मला. जेवण झालं का ताई? माझं नाव घे ना. आरोही, हॅलो. चांगलं केलं. मोहिनी ताई, बाईकांसाठी कधीच काही नाही करणार का तुम्ही? ती कोणाचं हेल्प नाही करणार का? नाही बाबा, आता कोणाचीच हेल्प नाही करणार. आता नाही. नाही. रूप दाखवतात. कोणाला रूड बोलत आहे मी त्यां राईट. मेहनतीच करते बाबा, तिच्यासारखी मेहनत आपल्याकडून नाही होणार. ताई, स्लॅब खर्च निघाला पाहिजे. हा, स्लॅब खर्च निघाला पाहिजे तुझा. मोहिनी, मला वाटतं त्यांना काय बोलायचं तुझ्याबद्दल ते बोलू दे, लक्ष देऊ नको थोड्या दिवस. मी लक्ष देतच नाही ताई, मला गरजच नाही. मोहिनी, तुला जे विषय केले आहे त्यांचे सगळे प्रूफ्स घे. तुला काय काय नावं ठेवले आहे, वाट्या वगैरे सगळे आठवले ना, सगळे प्रूफ्स ठेव, नक्की कामाला येणार. सर्व प्रूफ्स आहे, सर्व व्हिडिओ आहे, सर्व सर्व आहे माझ्याकडे सेव. मी रोज व्हिडिओ बघते तुझे. Thank you ताई. पण सगळे एक सारखे नसतात ना. नको बाबा, आता म्हणजे अनुभव आला ना एक वेळा की लोक आपली मदत घेऊन स्वतः सर्व चांगलं करतात, नंतर आपलंच नाव खराब करतात. कोल्हापूरला येऊ की आता जेव्हा पुण्याला जाऊ तेव्हा कोल्हापूरला येऊ. कोणाला खर्च तुम्ही गरज असेल तर हेल्पची. नाही बाबा, त्यांनी पोलीस स्टेशनला जावा, नाही तर सामाजिक संस्थेकडे जायचं. परंतु युट्यूबवर कोणी महिलेची, आधी पण सांगते, अजूनही सांगते, मदत घेऊन काही फायदा नाही आहे. कशी आधी तिच्या पर्सनल गोष्टीमध्ये पडली, आता सहन होत का होतं का तुला? सहन होतं मला, मी कुठं नाही बोलली. सहन होतच आहे, मी ते एक्सेप्ट केलं सगळं. तुझे काना सोन्याचे आहेत. हो हो, पण वरतून देव बघतोय ना. कुठून बोलत आहात? विदर्भ अकोट. ताई, ओवी टेरे नाव घे. हॅलो ओवी. मला सहन होत नसतं ना तर मी पण तिच्यासारख्या घाण पद्धतीच्या शिव्या दिल्या असत्या. हम्म त्याच्यामुळं मला सहन होते की नाही हे तुम्ही बघत आहात. हाय मोहिनीताई. हॅलो आम्रपाली. मोहिनी दीदी, तुझे व्हिडिओ खूप छान असतात. मी इथं निगेटिव्ह कमेंट करणाऱ्याला पण शिव्या घालत नाही. तिथं डायरेक्ट म्हणते तुम्ही बारा बापाचे हा. ते सहन होतं का तुम्हाला? ताई खुश राहा. ताई जेवण झालं का? हो. नाते कधीच यूट्यूबवरचे नाते कधीच टिकत नाही. तुम्ही हिंदीमध्ये पण बघा आणि मराठीत पण बघा, सगळ्यांचा हाच अनुभव आहे. ते तर आहे. हा काय मॅटर झाला? हाय ताई, थोडा त्रास आणि मनस्ताप होईल, पण आयुष्यभरासाठी तुला सुख मिळेल ना. अनोळखी लोकांच्या सोबत जायचे नाही हे कळले तुला. आपण भले आणि आपले काम भले. हो, दिसत आहे. स्वरा कधी चालली? स्वरा आलीच नाही अजून. स्वराज कसा आहे? झोपलेला आहे तो. ताई कशी आहे? मस्त. स्वराज खूप छान आहे ताई. Thank you. तुझे व्हिडिओ रोज बघते, माझं नाव घे. नागनाथ भोपळे. मोहिनी ती काळी कैरी सारखं सारखं म्हणते माझी मानलेली बहीण. हो का? तिला माहिती आहे मानलेली बहीण. आता हागरे पादरे म्हणू म्हणू थकली, आता मानलेली बहीण असं आहे ते. पण डॉलर तिला माझ्याच भरोच्यावर छापायचे आहेत. मी तुम्हाला कधी चांगलं कधी वाईट का बोलते? मी कमेंट केली होती. ताई, स्वराचा स्कूलमध्ये कोणता कार्यक्रम आहे? पॅरेंट्स मीटिंग आहे आणि ॲन्युअल फंक्शन आहे. काळी कैरी, काळी कैरी. तिला टक्कल पडलंय, ती नवऱ्याला टक टकला म्हणतय. हो सत्य. आता ती नालायक बाई तुझं नाव घ्यायचं कधी बंद करणार आहे? ती बंद करणार नाही आहे जोपर्यंत, कारण तिला तिचा तिचं घरखर्च चालवायचं, मुलाचं शिक्षण करायचं आहे, रूम भाड्यानं द्यायचं आहे. माझ्या भरोश्यावरच ती ती पुण्याला राहायला गेली. सत्य, तुम्ही दिसलात मला. ताई, तुला दोन मुलं आहेत होय? मला वाटलं की तू न्यू मॅरिड आहेस. नको बाबा. मोहिनी, विसरू नको माझे शॉर्ट्स पाहायला. हो हो, बघते. हा हा, बोलू द्या. नाही, चारशे वीसची केस करावी. ताई, मी गावचे दाखवण्यात आले होते. मी आज व्हिडिओ बनवला, किरणजी किरणजी करत होती. सगळ्यांनी माझी शॉर्ट्स पहा रे, खूप हसू येईल. हाय करिश्मा, तिथे होती परवा मी तिथे होतो ताई. निव्वळ बेकार लोक आहेत ते. तिघेजण कसे बोलत होते पोलीस स्टेशनला. मोहिनी, तू पुण्याला कधी येणार आहेस? कॉल आल्यानंतर पोलिसांचा. ताई, तिच्या किरण आहे की जगायला, मग कशाला शेण खाते तुझं? बोचऱ्याला किती किरणजी बोलते, त्याला तर दात पळक पळका बोलायला पाहिजे. ताई, पण ती आता कशी दिसते? तिच्या चेहऱ्यावर ओळखायला येते की तिला त्रास काही त्रास होत आहे, पण ती दाखवत नाही. जाऊ द्या. ते म्हणतो ना आपण, कुऱ्हाडी स्वतःच्या पायावर मारणे यालाच म्हणतात. आतापर्यंत ती युट्यूबवर सांगू शकत होती, परंतु ते जर आता म्हणते की माझा बोचऱ्या चांगला आहे, तर त्याच्यामुळं तिला समजणार. पुढं त्याने तिला काही त्रास दिला तर ती सांगू शकणार का? नाही. करिश्मा माझ्या घरी येऊन गेली पुण्याला, पण ती आता कशी काय वागत आहे काय माहिती.
मोहिनी ताई, I am proud of you, I like you. Thank you. Call येणारच नाही, मीडिया त्यांची होती. अच्छा ताई, आई काय करत आहे? काम. खूप छान दिसते. नको ताई टेन्शन घेऊ. तुझ्याकडे काय प्रॉब्लेम झालाय ते मला नाही माहीत, पण स्वामींना माहीत आहे. स्वामींवर विश्वास ठेव, नको काळजी करू. मी काळजी पण करत नाही. माझं जे सुरू आहे ते सुरू आहे. ज्या दिवशी आपल्याला कॉल येणार त्या दिवशी सर्व पुरावे घेऊन जायचं. आपण कोणती एफ आय आर गेली त्याची कॉपी घेऊन जायची आणि दाखवायचं. हां, आपण विनाकारण बोललो का? आपल्याकडे सगळे पुरावे आहेत. टेन्शन आपण घेत नाही. ताई तू शांत राहा. तिचे व्हिडिओ तुझ्याबद्दल चुकलेच चुकलेच राहणार आहे कारण. हॅलो. हां. काय? हां. कोण बोलत आहे? हां बोला. काही नाही, कामं करत होती. हो हो, झालं जेवण. तुमचं? स्वरा तिकडं हॉस्टेलला असते. स्वरा झोपलेला आहे. हम्म. हा, ते कारंजालेच असतात. तेले तेलेच विचारा ना, ते ना काय केलं तर. तेलेच विचारा काय केलं तर. तुमच्या आईला माहित आहे काय केलं तर. आणि तेजूलाही माहित आहे काय केलं होतं. हम्म. आलती मी तेराव्या दिवसावर, पण मग आम्ही कार्यक्रम आटोपला, सर्व पाहुणे गेले तर मी पण चलली आली. हा हा, त्या त्या दिवशी नव्हती आली मी, चौ चौदाव्या दिवशी आली होती. तेरा तेरवीचा फोन मध्ये केलताही नव्हता बाबांना. हम्म, बाबा म्हणत चौदाव्या दिवशी ये जो, तर मी चौदाव्या दिवशी गेलती. हा. हाव ना.